नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग गट ब आणि गट क संवर्गातील पदभरती 2023 त्यांनी एक प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं होतं. ज्या विद्यार्थ्यांनी अराखीव प्रवर्गातून फॉर्म भरलेला आहे आणि त्या विद्यार्थ्यांकडे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेयर या गटात मोडत असल्याचे प्रमाणपत्र जर असतील तर त्यांच्यासाठी लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग गट ब आणि गट क संवर्गातील पदभरती 2023. बघा, 7 मे 2024 रोजी त्यांनी एक prasidhapatrak jahir केलेलं होतं. जतन आवेक्षक, उपआवेक्षक, पुरातत्व सहाय्यक, तंत्र सहाय्यक या पोस्टसाठी SEBC या प्रवर्गात प्रत्येकी एक पद उपलब्ध आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अराखीव प्रवर्गातून फॉर्म भरलेला आहे आणि SEBC जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिलेयर गटात जर मोडत असतील त्यांच्यासाठी एक लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आज त्याचा शेवटचा दिवस आहे. ही लिंक 10/5/2024 ते 14/5/2024 पर्यंत सुरू राहणार होती, तर आज त्याची शेवटची तारीख आहे. बघा, त्यांनी डिटेल माहिती यामध्ये दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या अधिपत्याखालील विविध कार्यालयातील गट ब व गट क संवर्गातील पदांसाठी पदभरतीसाठी दिनांक 15/8/2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. दरम्यानच्या काळात सन 2024चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक दिलेला आहे त्यांनी दिनांक 26/2/2024 अन्वये राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 मधील तरतुदी दिनांक 26/2/2024 पासून लागू करण्यात आले आहेत. यानुसार सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग असा नवीन वर्ग तयार करण्यात आला असून या वर्गात मराठा समाजाचा समावेश करण्यात आला आहे आणि या वर्गातील राज्याच्या अखत्यारीतील लोकसेवांमधील शासकीय व निमशासकीय सेवेत सरळ सेवा भरतीमध्ये 10% आरक्षण विहित करण्यात आले आहे. याबाबतच्या सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 27/2/2024 मधील तरतुदीनुसार सरळ सेवेने भरण्यात येणारी सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्गाची SEBC आरक्षणाची 10% पदे दिनांक 26/2/2024 पासून भरणे आवश्यक आहे. त्यासाठी बघा, त्यांनी ऑप्शन पण उपलब्ध करून दिलेला आहे. यानुसार उक्त नमूद भरती प्रक्रियेतील जतन आवेक्षक, उपआवेक्षक, पुरातत्व सहाय्यक, तंत्र सहाय्यक या पदांसाठी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग SEBC या प्रवर्गात प्रत्येकी एक पद उपलब्ध होत आहे. त्यामुळे सदर पदांसाठी अराखीव प्रवर्गात अर्ज केलेल्या आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठीची उक्त शासन निर्णयात नमूद आवश्यक अर्हता व प्रमाणपत्र धारण करणाऱ्या उमेदवारांना सदर प्रवर्गातून निवडीसाठी पर्याय विकल्प उपलब्ध करून देण्यात येत आहे. यासाठी ज्या अराखीव प्रवर्गातील उमेदवारांना सदर आरक्षणाचा लाभ घ्यावयाचा आहे व ज्यांच्याकडे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचे विहित प्राधिकाऱ्यांचे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेयर या प्रवर्गात मोडत असल्याचे विहित प्राधिकाऱ्याचे वैध प्रमाणपत्र आहेत, त्यांनी बघा इथे त्यांनी लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. या संकेतस्थळावरील खालील लिंकवर नोंदणी क्रमांक प्रविष्ट करून त्यांच्या अर्जामध्ये उक्त प्रवर्गासंबंधित विहित तपशील प्रविष्ट करावे, जेणेकरून पात्र उमेदवारांना सदर आरक्षणाचा लाभ घेता येईल. सदरील लिंक फक्त अराखीव प्रवर्गातील उमेदवारांकरिता दिनांक 10/5/2024 ते 14/5/2024 या कालावधीसाठी उपलब्ध राहील. ज्या उमेदवारांनी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग SEBC या प्रवर्गात पर्याय विकल्प दिला आहे, त्या उमेदवारांच्या ऑनलाईन परीक्षेच्या प्रवेशपत्रामध्ये मूळ अर्जामध्ये नमूद केलेला प्रवर्गच नमूद राहील. सदर उमेदवारांनी दिलेला पर्याय विकल्प हा निवड यादी तयार करताना विचारात घेण्यात येईल.
बघा, त्यांनी अराखीव प्रवर्गासाठी इथे लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. तुमच्याकडे जर SEBC जात प्रमाणपत्र असेल आणि नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट असेल तर तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. बघा, आज त्याची शेवटची तारीख आहे. लवकरात लवकर ऑप्शन चूज करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.